एम I D सीच्या माध्यमातून सोलापुरात आयटी पार्क उभारणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत सोलापुरात दहिटणे आणि शेळगी इथल्या एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस सदनिकांचं वितरण प्रातिनिधिक पाच लाभार्थ्यांना पत्र आणि घराची किल्ली देऊन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यासाठी उत्तम जागा शोधण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. उमा I T पार्कमध्ये मोठ्या कंपन्यांची गुंतवणूक आणून सोलापूर आणि आसपासच्या भागातल्या युवा वर्गासाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. सोलापूर महापालिका क्षेत्रातील प्रत्येक घरात रोज पिण्याचं पाणी गेलंच पाहिजे असा आग्रह आहे. यासाठीच्या आठशे पन्नास कोटी रुपयांच्या योजनेला मंजुरी दिली असंही ते म्हणाले. आज वितरित झालेल्या सदनिकांमुळे असंघटित कामगारांच्या घरांची स्वप्नपूर्ती झाली असून कामगारांना हक्काचं घर मिळालंय असंही ते म्हणाले.
आपण जर बघितलं तर एकट्या सोलापूरमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांच्या आवास योजनेच्या अंतर्गत अठ्ठेचाळीस हजार घरांचं नियोजन आपण केलं. त्यातले पंचवीस हजार घरं हे पूर्ण झाले, वीस हजार घरांमध्ये लोक राहायला गेले आणि उर्वरित घरं देखील या ठिकाणी पूर्ण होत आहेत. आणि याकरता माननीय प्रधानमंत्री महोदयांनी जवळजवळ एक हजार कोटी रुपये हे आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज गरिबाच्या घराचं स्वप्न आपण पूर्ण करू शकतो.
यावेळी मुख्यमंत्र्यांनी घराची पाहणीही केली आणि कोनशिलेचं अनावरण केलं. त्याचप्रमाणे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातील लाभार्थ्यांना धनादेशाचं वितरण देखील केलं. सोलापूर जिल्हा पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीसच्या बोधचिन्हाचं अनावरणही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. आणि